काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे. आज शेतकरी उद्ध्वस्त आलाय, उद्ध्वस्त आलाय. या शेतकऱ्याची बाजू घ्यायची, तुम्ही सांगताय मी टॉर्चर झालो. अरे काय टॉर्चर राहतंय, काय टॉर्चर राहतंय तुम्ही? तुम्हाला फसल्या जागी पगार चालू आहे. या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय. आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही.
पाहिजे काय कळवायचं असेल ना कुठे नाही.
साहेब, आज आजपर्यंत या ठिकाणी पंचनामे चालू झाले नाहीत.
हा.
एक तर त्या आपण पाहतोय की अतिवृष्टीच्या याच्यात नाव तालुका वगळला होता. माननीय सीएम महोदयांशी मी बोललो, त्याच्यानंतर त्यांनी तातडीने त्याच्यात समावेश करून घेतला. समावेश करत
तरी साहेब तो अंशतामध्ये घेतलाय ना, तर पासष्ट एमच्या क्रायटेरियामध्ये तालुका बसतच नाही. म्हणजे अंशतः कुठे रेकॉर्डच नाही महावेदकडे, कृषीच्या आकडेवारी माझ्याकडे
का बरं बसत नाही साहेब? पासष्ट एम एम ची कुठ ही इरिगेशन ही इरिगेशन डिपार्टमेंटची घ्या साहेब.
देतच नाही ते. हा नाही, ते देत नाही ना.
कोण इरिगेशन डिपार्टमेंट आहे
इरिगेशनची आकडेवारी महावेद घेत नाही ना आपल्याला. पासष्ट एम एम ची जी क्रायटेरिया आहे ना, तो आपल्याकडे महावेदच्या आकडेवारी आहे ना.
साहेब? दोन हजार एकोणीस नंतर जे काय आपण सांगतात ना, कुठली आकडेवारी पकडावी कुठले नाही, याच्या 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 याच्यावरती शासनाच्या विधान सभेमध्ये हा चर्चेचा विषय झाला होता का आपण जे सांगतात ते मंडलाचा पाऊस पडलेला मंडलामधला आणि प्रत्यक्षात बाकीच्या इतर गावांमधला पाऊस पडलेला पाऊस याची परिस्थिती या ठिकाणी प्रत्यक्षात घ्यावी म्हणून याच्या अगोदरचे जे काही पंचनामे झालेले असतील ते त्या धर्तीवरती पंचनामे झालेले प्रत्यक्षातले गावांमध्ये इरिगेशन डिपार्टमेंटची माहिती घेऊन त्या आधारे पंचनामे करण्यात आलेले होते.
हा नाही, मी नाही म्हणत, शासनात सांग. हा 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 मग हे पा हे जे पाच सर्कल तुम्ही म्हणतायत ना,
ते आता तुम्ही मला सांगता ते ना मला, म्हणून मी तुम्हाला सांगतोय.
नाही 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 ते तुम्ही म्हणतायत तसं पाच एम पाऊस मला सांगावं तुम्ही. akole मंडळ हा बारा मंडळ आहे, हेडक्वार्टर आहे बारा.
आपले रेनगन सांगा साहेब, कसे आहेत ते? बारा मंडळामधले रेनगन जे आहेत ते सुस्थितीत आहेत का साहेब?
ते कृषी विभागाची व्यवस्था आहे, तुम्ही त्यांच्याशी आता भेटून आलेले आहात, त्यामुळे तुम्ही
आता हा बरं, नाही नाही दोन मिनिटं ऐकू ऐकू ऐका ऐका ऐक बोलू नका बोलू नका, ऐका. हा सांगा साहेब.
रेन गेज कुठे आहे आणि किती आहे ते आपण त्यांच्या आकडेवारी दर याच्यात येते आपल्याला, तुम्हाला टाकतो ते आकडेवारी.
नाही मला माहिती आहे साहेब, मला सगळं माहिती आहे. आता आम्ही सर्व शेतकरी तिथून आलो. काय म्हटले कृषी अधिकारी? कोण कोणाचं आहे ते? आम्हाला तरी कळू द्या. महसूलचं आहे का कृषीचं आहे? कृषी अधिकारी गेल्यावर कृषी म्हणतो महसूलचं, महसूल अधिकारी म्हणतात कृषीचं. म्हणजे दोघांचं त्याच्यावर नियोजन नियंत्रण नाही. ते सुस्थितीत आहेत का नाही आहेत, झाडाखाली लावलेत का घरात लावलेत का बघ कुठे लावलेत ते तरी कळू द्या आम्हाला.
नाही ते कळेल ना आता, त्यांनी तुम्हाला क्लिअर कट सांगितलं, मी सांगतो ना तुम्हाला कृषीचे तुम्ही क्लिअर कट कुठे व्हेरीफाय करा, व्हेरीफाय करून घ्या.
मग बोलून घ्या साहेब, कृषी अधिकाऱ्याला इथं बोलून घ्या.
बोललोय
खोटी माहिती आम्हाला खोटी माहिती दिल्याबद्दल त्याला बोलून घ्या इथं.
तुम्हाला दिली असेल, मी त्यांना क्लिअर कट सांगितलेलं आहे. त्यामुळे तुम्ही असं म्हणू शकत नाही की आता तुम्ही जेव्हा जी आरचा म्हणता ना तरी अंशतःमध्ये पासष्ट एमचा क्रायटेरिया रिलॅक्स झालेला नाही.
त्यामुळे त्याला पंचनामा करायला तीच कंडिशन आहे. हे जे तुम्ही आकडेवारी दाखवताय भंडारदरा, घाटघर, पांजरे, रतनवाडी, वाकी हे सगळे याची आकडेवारी ना महावेदला येत नाही. तरी आपण ही आकडेवारी तुम्ही शासनाकडे म्हणू शकता असं आम्ही सुद्धा पाठवलंय. आता प्रत्येक ग्रामपंचायतीला आपण रेनगेज मागतोय, सगळीकडे जागा दिलेली आहे.
मग मे महिन्यातलं तुम्ही पंचनामे का केले आता ते कळू द्या. आता मे महिन्यातले सव्वीस सत्त सव्वीस सत्तावीस चे मे महिन्यातले पंच नुकसान भरपाई केले ना, ते का केले, कुठल्या रेनगनवर केले ते तरी कळू द्या आता.
मे मध्ये
चला लावू द्या मग.
अवेळी पाऊस असतो, जून ते सप्टेंबर सोडून जोही पाऊस असतो अवेळी असतो आणि पंचनामे हे करायचेच असतात. नुकसान झाले करायला बसताना गोल गोल काय तुम्ही ते असं म्हणू नका, असं म्हणू नका गोल गोल.
साहेब तुम्ही ना आम्हाला तुम्ही गोल गोल करून आम्हाला फसवू नका साहेब. हेच मी तुम्हाला काय बोलू नका, काय बोलू नका.
कसं काय गोल गोल? अवेळी पाऊस आहे मे मध्ये, जून ते सप्टेंबर पाऊस पावसाळी
अहो तुम्ही अहो वस्तुस्थिती, अहो शेतकरी हैराण झालेला आहे. शेतकरी एकतरी आहे का? शेतकऱ्याला इथं पिकं गेलेत, पूर्ण पिकं पूर्ण गेलेत.
आवाज वाढून आवाज वाढून काय होतंय? असं काय पद्धत आहे?
काय बोलायची पद्धत आहे? आम्ही काय आरडाओरडा करतोय? आम्ही तुम्हाला स्पष्ट सांगायला आलेलो आहे. आणि जर तुमची तुमचं हे हे वागणं असेल ना, हे वागणं असेल ना तर तुमच्या चला गेला उडत पाहतो काय करायचं मध्ये. या या माझा स्पष्टपणे आता आरोप आहे, या या अधिकाऱ्यांमुळे पंचनामे झाले नाही, या अधिकाऱ्यामुळे या ठिकाणी या अधिकाऱ्यांनी या ठिकाणी हे केलेलं आहे. स्पष्टपणे आरोप आहे. या तालुक्यातील शेतकरी वंचित राहणार आहे तो केवळ या चुकीच्या अधिकाऱ्यामुळे, चुकीच्या अधिकार तुमच्यामुळे, तुमच्यामुळे चुकीच्या अधिकाऱ्यामुळे.
पंचनामा चालू करा नाही म्हणता, केलं तर नाही म्हणता, का केलं तेही म्हणता, असं कसं तिन्ही पाहिजे बोलतो?
काय काय केले?
मे मध्ये पंचनामा
अहो सांगा ना केले कुठं पंचनामे? एकही तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून शेतकरी आलेला आहे, विचारा कुठं पंचनामे आले, पंचनामे केले म्हणतात, आता कुठे गेले ते सांगा ना.
पंचनामा घेतला माझ्याकडे आली कॉपी कृषीकडनं तुम्हाला देतो मी.
देतो म्हणजे काय? अजून अजून अहो येऊन दहा दिवस झाले त्याला.
पंचनामा चालू आहे.
नाही नाही साहेब, खोटं नका बोलू.
मी खोटं बोलत नाही, मला खोटं येत नाही, मला खोटं येत नाही.
सांगा, इकडे पंचनामा केलाय.
खोटं बोलायचं नाही.
आले पंचनामा की तुम्हाला देतो, आम्ही बोलून घेऊ.
कृषी अधिकाऱ्याला बोलून घ्या साहेब इथं तुम्ही.
काय नाही, अरे याच्याच मनात नाहीये द्यायचं तालुक्यातील शेतकऱ्या, यांच्याच मनात नाहीये, यांच्याच मनात नाही, त्याच्यावर भागीदार आहे.
नाही म्हणता मे मध्ये पंचनामे केले त्याचं तुम्ही म्हणता का केले?
काय म्हणतात ते?
आमच्या मनात नाही असं कसं म्हणता?
अहो तुम्ही सर सर
अहो
कोणाचा आवाज
आमच्या डोक्यावर तो पाऊस पडलाय,
जायचं नाहीये.
अहो पाहिलं तुमचा
हे माझे आमदार एक मिनिट साहेब, तुमची बोलण्याची भाषा आहे ना त्यांच्याशी तहसीलदार तुम्ही चर्चा
साहेब त्यांना
तुम्हाला त्याच्यावर नाही फक्त.
पोलीस पद्धत नाही.
आवाज खाली ठेवायचा, आवाज.
दोन वेळा ऐकलं.
आवाज सांगा, बोलताना आवाज खाली ठेवायचा.
याचा उपयोग नाही.
दोन मिनिटं, दोन मिनिटं बोलू द्या.
आमचं काय
अरे एक मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट, दोन मिनिट. मला सांगा साहेब, आम्ही पंधरा दिवस, एक मिनिट माझं बोल.
मी त्यांना स्पष्ट
तुम्हाला याचा राग आलेला आहे का? आम्ही म्हटलं खाली बसा म्हणून खरा राग तो आलेला आहे. हे वरती चढून यायचं काय? हे याचा राग आलेला आहे तुमच्या डोक्यात, त्याच्यामुळे तुम्ही शेतकरी हे करतात काय? अहो काय कशाला राग यायचं नाही म्हणजे तुम्ही कशाचं समर्थन करता ते?
राग यायचं काय
कशाचं समर्थन करता ते? काहीतरी नाही काय हे आम्हाला ही जी हे तुमच्या मनामधली जी मानसिकता आहे ना, ही दुय्यम वागणुकाची दुय्यम वागणुकाची मानसिकता आहे ना, ही इथं वरती वाचल्यावर तुमची दुय्यमपणाची वागणुकाची कमीपणाची वागणूक देणार आहे तुम्ही.
नाही आमच्या मनात तुम्ही मनामध्ये भावना ठेवून असे बोलता, आमच्या मनात कुठलीच भावना
अहो नाही, मग तुम्हाला सांगितल्यानंतर तुम्ही सांगितल्यानंतर काय
तुमचा आवाज कसा चढवला? तुमचा आवाज चढवला म्हणून त्यांनी आवाज चढवला.
मला तुम्ही सांगा,
अहो, शेतकरी आला, आमचं वाटोळं झालंय, आमचं वाटोळं झालंय,
तुम्ही शेतकरी
आम्ही पंचनामे करतोय, आम्ही शेतकऱ्याचे काम
हा? आमचं वाटोळं झालंय.
अरे, तुमचे पंचनामे झाले.
अहो पंचनामे नाही चालू, पंचनामे नाही चालू म्हणून सर्वजण आलेले.
हो, हो, सगळे बसा शांत, एक एक बोला, चला बसा सगळे. एक एक बोला.
साहेब,
साहेब,
गावचा नाही गावात कुठलाही पंचनामे कुठेही नाही झाले.
तुम्ही सतत साहेब साहेब साहेब
मी दर रविवारी
कृषी अधिकाऱ्याला बोलवा.
इथून बोला,
दर रविवारी
बघा, साहेब इथून बोला, इथून
कृषी अधिकारी बोलवा.
रोज
इथून बोला.
दोन मिनिटं, कृषी अधिकारी बोलवा.
पंचनामे केले, इथून बोला, पंचनामे केले का ते म्हणा,
साहेब, मी ना मनापासूनच करतो, अजिबात बाकी करत नाही,
कृषी अधिकारी बोलून घ्या बसा.
इथून म्हणा.
खोटं बोलत नाही. तुम्ही विचारून घ्या,
साहेब, कुठं पंचनामा नाही झाला, फक्त झाला आम्हाला सांगा.
विचारा.
कृषी अधिकारी बोलून घ्या ना इकडं.
मी पाच वाजता मीटिंग, हे बघा, मी तुम्हाला
साहेब, कुठं पंचनामा
आम्ही कशाला इथे आलोय मग? पाच वाजता तुमची मीटिंग आहे, आम्ही आलोय कशाला? पंचनामे झाले पाहिजे म्हणून सांगायला आलेलो आहे. आणि मग पंचनामे सांगायला आल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी कृषी अधिकाऱ्याला बोला म्हटलं, तुम्ही आम्हाला उलट उलट सांगता काय?
सांगितलं तुम्हाला,
पाच वाजता मी मीटिंग बोलवली. अहो आम्ही कशाला आलो इथं?
तुम्ही म्हणता
तुमची काय मीटिंग, तुम्ही मीटिंगला
मग बोलवा ना
पंचनामे कसे केले?
मीटिंगला मीटिंगला बसून देणार आहे का तुम्ही?
तहसीलदार,
साहेब, आम्ही
कृषी अधिकाऱ्याला बोलवा.
इथं वाद घालायचा आहे तर वाद घाला,
साहेब, एखादा पंचनामा तर सांगा मला.
वाद तुम्ही करू राहिले.
वाद
वाद घालायचा असेल तर सांगा, तुम्ही वाद घालायचा सांगा मला.
वादाचा विषय नाही आहे साहेब.
आम्ही वाद घालायला आलोय का?
आता काय चालू आहे?
काय चालू म्हणजे कोणी सुरुवात कोणी केली?
मी
कोणी केली मग सुरुवात कोणी केली?
आपण केली
तुम्ही आवाज वाढवला
अरे बाबा नीट नीट बोलायचं, नीट बोलायचं, नीट बोलायचं. मी मला मला माझ्या आयुष्यात मला हे माझ्या कोणी शिकवलं नाही का एखाद्या अधिकाऱ्याशी. अजूनपर्यंत या तालुक्यातील
सगळे ओरडताय, सगळे ए टू झेड ओरडताय. किती आवाज
का ओरडतात ते? का ओरडतात ते? अहो पंचनामे नाही झाले म्हणून ओरडले.
सर सांगितलं ना आम्ही मग त्यांना, तुम्ही असं कसं म्हणता नाही करत आहे?
साहेब, ओरडताय म्हणजे साहेब ओरड
कुठं चालू झाले?
अहो प्रत्येक आम्ही रोज रिव्ह्यू घेतोय मी.
कसं भाषा त्याची?
आता तुमचं बोलणं कसं आहे ते सांगा ना.
तुम्ही
आता मग हे कसं बोलणं आहे तुमचं सांगा ना.
आवाज येतोय
विरोध झाले ना, अरे काय बोलता ते तुम्ही?
इतका टॉर्चर केला, काय बोलणार आहे माणूस?
काय टॉर्चर? अहो अहो हे शेतकरी टॉर्चर नाही, अहो मारायला लागले शेतकरी, त्याच्यावर काय टॉर्चर? तुमचा तुमचा पगार चालू आहे, तुम्हाला पगार चालू आहे, पगार तुमचा पगार चालू आहे. आज शेतकरी उद्ध्वस्त आलाय, उद्ध्वस्त आले, या शेतकऱ्याची बाजू घ्यायची. तुम्ही सांगताय मी टॉर्चर झालो. अरे काय टॉर्चर होतंय? काय टॉर्चर होतंय तुम्ही? तुम्हाला बसल्या जागी पगार चालू आहे, या शेतकरी उद्ध्वस्त, शेतकरी उद्ध्वस्त आलाय.
करतोय साहेब, आम्ही करतोय साहेब.
पंचनामा
आता जर कळवलं असतं, पहिले जर कळवलं असतं ना तुम्ही
पाहिजे. काय कळवायचो साहेब आम्ही सगळ्या गोष्टी आम्ही तुम्ही रिपोर्ट बघा, आरसीकडे रिपोर्ट बघा, आमचे सगळे
मग तुम्ही पंचनामे करायला पाहिजे होते
जर
रिपोर्ट आरसीकडे आमचे.
आणि पाऊस पडला नाही.
साहेब पडला नाही पासष्ट आहे पाऊस.
अहो पाऊस पडला नाही हे तुम्ही कळवताय.
कोण म्हटलं असं पाऊस पडला नाही? कधी बोललो मी?
मग मग
बोलून घ्या
काही खोटं बोलायचं का?
तुमचं रेकॉर्ड काय येईल सांगा.
कृषी अधिकाऱ्याला बोलून घ्या.
एवढं खोटं बोलायचं का?
मग
हो, पासष्ट एमची क्रायटेरिया नाही, शासन अतिवृष्टी म्हटलेली आहे. आम्ही आमच्या मनाची नाही सांगत.
आम्हाला बाकीचं माहित नाही. तुम्ही पंचनामे सरसकट हजार शेतकरी
अहो, कृषी खात्याचं पाणी
हे बघा, जो नियम आहे, शासन निर्णय आहे, त्यानुसार
प्रत्येक पंचनाम्यामध्ये बसले पाहिजे.
ही मागणी आहे.
जे पंचनामे होतील फॅक्च्युअल पंचनामे जसे होतील तसे
उद्याला सकाळी उद्याला सकाळी तुमचा तलाठी तुमचा तलाठी कृषी अधिकारी यांनी सगळ्यांनी पंचनामे करायचे.
ऑलरेडी सगळे फील्डवर आहेत. आणि तुम्हाला मी हे पण म्हटलं जिथे नाही
कोण म्हणतं फील्डवर रे? एक सुद्धा अधिकारी तुमचा फील्डवर नाही.
कोणत्या फील्डवर आहे नाव सांगा, गावाचं नाव सांगा फील्डवर.
ऐका. तुम्ही तुम्ही जी हे ऐका रे. तुम्ही जी पद्धत आता जी वापरली त्यात जी चुकीची नंबर एक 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 मिनिट ऐका ऐका ऐका.
साहेब, मला तुमची पद्धत चुकीची वाटली. तुम्हाला लोकांची चुकीची पद्धत मला स्पष्ट वाटली.
जसं राज्याला ऐका अ ऐका जसं राज्याला एक मुख्य सचिव असतो तसं ह्या तालुक्याचे मुख्य सचिव तुम्ही आहात.
साहेब, मी तुम्हाला मी मी तुमचं ऐका,
एक एक मिनिट ऐका, आता आमचं ऐका, आमचं ऐका.
ऐकून घ्यायची यांची मानसिकताच नाहीये. अ राजा भाऊ, राजा भाऊ यांची मानसिकताच नाहीये ऐकून घ्यायची. आपण हे सांगायला आलोय ना, ऐकून घ्यायची मानसिकताच नाही यांची.
बसून बोलू हे बोललो फक्त बसून बोलू.
बसून नाही, बसून काय?
अहो, बसून बोलू
अहो तुम्ही ऐकण्यासाठी आहे
फक्त मी तेच सांगतो, बसून घ्या बोलू हेच बोललो मी पण.
साहेब.
मी काय वेगळं बोललो?
आता नाही वाचायचं.
बसून बोलू शकतो ना, बसून बोलू शकतो ना.
नाही नाही, आता नाही वाचणार.
या तालुक्यातील
अहो, मी बसून बोललो ना.
बोलण्याची पद्धत.
अहो साहेब, मुळात.
साहेब, हे ऐका, सांगा.
मी म्हणत होतो, ही जी काही आपल्याला पायरी दिलेली आहे, ही पायरी यांनी या ठिकाणी मुद्दाम करून दिलेली आहे.
प्रथा आहे. हे आता पूर्ण विषय शेवट आहे.
काय का दोन मिनिटं का जाणीवपूर्वक वरती बसून मला या ठिकाणी किंवा शेतक आलेल्या लोकांना कमीपणा दाखवायचा आणि कमीपणा दाखवत असताना आज तो या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला त्याचा प्रत्यय आलेला आहे का या तहसीलदारांनी या ठिकाणी तालुक्यातील शेतकऱ्यांना वंचित ठेवण्याच्या करता ज्या पद्धतीने या ठिकाणी सांगायला लागत होतं, शासनाकडे आदेश पाठवायला लागत होते, ते दुर्दैवाने झाले नाहीत.
तुम्हाला चुकीचं आहे. ठेवलं
परिणाम सर्व या ठिकाणी तालुका या ठिकाणी अतिवृष्टीतून या ठिकाणी वगळला होता. त्याच्यानंतर माननीय मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर काही का होईना त्याच्यात या ठिकाणी समावेश झाला आणि हा समावेश झाल्यानंतर देखील आज आपण सर्व शेतकरी पंचनामे सरसकट करा हे सांगण्यासाठी इथं आहेत असताना देखील यांच्या स्वतःतला जो काही गुर्मी आहे, एकेखोरपणा, गुर्मी जी आहे ती गुर्मी आज या ठिकाणी दाखवतात आहे.
मी तुम्हाला बोललो नाही, तुम्ही
आज या ठिकाणी या तहसीलदारांचा निषेध करतो आणि चला चला.
या अधिकाऱ्याचं करायचं काय?
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.